आरोग्य केंद्र का? हॅलो.
कलेक्टर साहेब, मी गजानन कावरखे बोलतो, शेतकरी संघटना. आपली त्या दिवशी बैठक झाली होती.
बोलो का?
<laughs> काही नाही, आम्ही पंचायत समितीला आलो होतो आज. नाही तर BDO साहेब आहेत ना शिक्षण विभागामध्ये कुठले अधिकारी आहेत.
तुम्ही सेनगावमधून बोलताय का?
हो, शेनगावमध्ये आलोय आम्ही.
ते यांना बोलून घ्या, CEO ला. ते त्यांच्याकडे स्थापना आहे त्यांची. मी आधी एक फोन आला होता, त्यांना पण हेच सांगितलं आहे.
हा, येस, काळे मॅडम का?
नाही नाही, कांबळे कांबळे Kamble Kamble.
नाही रे, ते आपला CEO Gaikwad साहेब.
अच्छा, कांबळे. अच्छा, ते एक तिकडे बोलतो आणि एक आपली पण भेट अपेक्षित आहे सर.
गायकवाड.
एक वेळा एक येणं गरजेचं आहे इकडं.
येऊ.
हो, चालेल, ओके, thank you.
Hingoli जिल्ह्यातल्या सेनगाव पंचायत समितीचे बीडीओ सुरेश कांबळे यांनी आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष गजानन कावरखे व त्यांच्या दोन सहकाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल केले. यामध्ये त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा आमच्या मराठवाड्याच्या अध्यक्षावर दाखल केला, 353 सरकारी कामात अडथळा दाखल केला. कारण काय, तर गजानन कावरखे आणि आमचे संघटनेचे कार्यकर्ते बीडीओला जाब विचारायला गेले होते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर की शेतकऱ्यांची कामं का केली नाही आणि तुम्ही संविधान दिन का साजरा केला नाही, एवढंच त्यांना विचारलं आणि तिथून फेसबुक लाईव्ह केलं. तर बीडीओ सेनगावचे त्यांच्या जिव्हारी लागलं, त्यांचा जळफळाट झाला आणि त्यांचं सत्य लोकांसमोर आणल्यामुळे त्यांनी ॲट्रॉसिटी सारखा खोटा गुन्हा दाखल केला गजानन कावरखे यांच्यावर आणि सरकारी कामात अडथळ्याचा. अर्थात या गुन्ह्याने आम्हाला काही फरक पडत नाही, पण हिंगोलीचं पोलीस प्रशासन झोपलं आहे का? जर असं कुणी कोणत्याही पद्धतीच्या तक्रारी देत असतील आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांवर जर का खोटे गुन्हे दाखल होत असतील तर हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. संबंधित बीडीओला मी सांगतो, एका गुन्ह्याने आम्हाला काही फरक पडत नाही, लक्षात ठेवा. एक गुन्हा केला काय, दोन गुन्हे केले काय, पण पोलीस तिथले SP, DYSP आणि ठाणेदाराला माझी आवाहन आहे की अशा पद्धतीनं जर कोणी आपल्या जातीचा आधार घेऊन ॲट्रॉसिटी सारखे खोटे गुन्हे दाखल करत असेल तर उद्या चळवळी करायची की नाही करायच्या, उद्या आंदोलन करायची की नाही करायची, अधिकाऱ्याला प्रश्न विचारायचे की नाही विचारायचे, अशा पद्धतीनं बीडीओनी हे वेगळं हत्यार उपसून चळवळीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः हिंगोली जिल्ह्यामध्ये येणार आहे, मी याचा जाब विचारणार आहे. अशा पद्धतीनं जर का खोटे गुन्हे दाखल करत असाल तर जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.